कोणी म्हटलं तर असं बैलापाशी जास्त मुलाखतला वगैरे आलं नसेल, पण कुणीच नाही आलं.
नाही नाही, कोणीच नाही आलं. एक बाईक.
सकाळपासून कुणी आलं नाही.
नाही नाही.
सगळ्या मोठ्या मोठ्या बैलांच्याकडे लोक जात होती, परंतु धमाका करून दाखवला गोरगरिबाच्या दावणीचा बैल. आणि बैल बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, एक जबरदस्त बैल ठेवलेला आहे. बैल सांभाळल्याशिवाय, बैलाला माया लावल्याशिवाय मालकाच्या चेहऱ्यावरनं कळतंय की बैल कसा सांभाळत असेल. आणि आज सर्जानं करून दाखवलं. कुठला जिल्हा?
हिंगोली जिल्हा, दांडेगाव.
हिंगोली जिल्हा. किती किलोमीटर वरून आलाय?
इथून 500 किलोमीटर.
500 किलोमीटर येऊन, 500 किलोमीटर वरून आला ना. आज तुम्हाला मंत्रालयात बक्षीस घ्यायला जायला मिळणार आहे, काय आनंद आहे?
नाही, खूप मोठा आनंद आहे, शब्दात सांगू शकत नाही.
पहिल्यांदा जात आहे. हा
मंत्रालयात जाणं, कारण एक गरीबाची इच्छा असते समजा मंत्रालयापुढे जाणं, हे तर विचार पण करीत नाही शेतकरी समजा मंत्रालया.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण थारचं मैदान, फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं आणि हिंगोलीहून बैल आलाय मित्रांनो. एवढ्या लांबून बैल येऊन आज फॉर्च्युनरचा मानकरी झालाय सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला लखन. जबरदस्त गाडी पळाली आणि आज मालकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्व बघू शकताय गोरगरीब घरातली लोक आहेत आणि आज हा सर्जा फॉर्च्युनरचा मानकरी झालाय. कोण बोलणार आहे? बघा, दादांच्याकडे बघितलं तर पहिल्यांदा डोळं पाण्यानं भरण्याची कंडिशन झालेली आहे. आज बैलानं करून दाखवलं. काय बोलचाल दोन शब्द त्याच्याविषयी?
बैलांना असं काही बोलण्याचं म्हणजे रडू येणे, अक्षरशः रडू येण्यासारखं झालंय,
आनंदाचा अश्रू, आनंदाचा
हा
आनंदाचे अश्रू.
आनंद.
हा
कारण आम्ही मागे पण आलतो, नंतर आता 3 महिन्यानंतर आलोय.
हा हा बर.
बापू आंबेकरच्या गोट्यावर उतरलो होतो. मागे 1-2 गुलाल झाले, पण नंतर काय काय नव्हतं.
हा हा.
पण 3 महिन्यानंतर आलो, लगे पहिला नंबरच झाला.
म्हणजे बघा, आज सकाळपासून कुठं नाव नाही काय नाही,
काय नाही,
नाही नाही, काहीच नाही,
चर्चा डायरेक्ट
काहीच नाही, डायरेक्ट.
चल चल, एक नंबर,
फायनल.
शंकरपट आम्ही शंकरपटात फायनल रोजच करतो, त्याची काय अडचण नाही.
कुठं काहीच नाही.
पण इकडे आम्हाला अशा फॉर्च्युनरच्या मध्ये पहिला नंबर आज गावलेला आहे.
हा हा.
खूप मोठं.
आता फॉर्च्युनर घेऊन जाणार का तिकडे?
खूप मोठा आनंद आहे. हो, जाणार जाणार.
Black Fortuner मध्ये ठीक आहे, व्हिडिओ चालू आहे जरा.
Black Fortuner black.
हा, व्हिडिओ चालू आहे. बघा, बाकी जाऊ द्या, प्रेक्षकां दादा आहेत कुठून इथं सांगली भागातले असतील त्यांना बी आनंद झालाय. आणि सर्वात महत्वाची दादा, काय आजचा आनंद आहे किंवा काय बोलचाल एवढ्या मोठ्या मैदानात राहणं?
आनंद आनंद म्हणजे काय, ठरवूनच केलं होतं, आपल्याला न्यायचीच होती गाडी.
हा, न्यायचीच होती म्हणजे 100% तुम्हाला गॅरंटी होती घेऊन जाणार.
सांगितलं होतं आम्ही अगोदर. 100% सांगितलं होतं, वडकीलाच न्यायची गाडी, वडकीतूनच नेणार.
हा, बघा, वडकीचं आणि हे प्रेम फार महत्वाचं आहे. त्या गोट्यावरती उतरतात, एक आत्मविश्वास म्हणून वडकीमध्ये बैल उतरली जातात आणि आज खऱ्या अर्थानं ते फळाला आलं आणि फॉर्च्युनरचं मानकरी झाले. दादा, काय आजचा?
आज आम्ही ठरवूनच आलो होतो घरून की आज आमच्या हिंगोली जिल्ह्यात आम्ही फॉर्च्युनर नेऊ आणि आज आमच्या सर्जा बैलाने आमचे स्वप्न पूर्ण साकार केले आणि सर्जा बैलाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
हा, खाली घ्या ना, व्हिडिओ दिसणार नाही. हा हा, मालक कोण आहेत? तुम्ही ना? नाव काय म्हटलं तुमचं?
साईनाथ माधवराव कराळे, राणा दांडे.
बरं. आणि आता बघा, फॉर्च्युनर येणार, पण फॉर्च्युनर सांभाळायची ताकद आहे का तुमच्यात?
फॉर्च्युनर आता तर होईलच ना, सर्व सर्जा आहे तर होईलच सर्व.
होईल.
हा ना.
बघा, खरोखर एखाद्या गोरगरिबाच्या दावणीला फॉर्च्युनर आणि ती गेली. सर्जा आणि लखन.
आणि बघा, महादेवाचा नंदी असतो, माणसानं जेवढं प्रेम लावलेलं असतं, बैल बी ठेवलाय कसा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आणि आजच्या या फॉर्च्युनरच्या मैदान फार मोठा आनंद आहे मित्रांनो. आजच्या या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाले. हे दादांना बऱ्याच उशीर उत्सुकता आहे, बोलू द्या त्यांना पण.
सकाळपासून मी ऐकलं होतं की मत्तूर तुमचा महबूब, तुमचा सर्जा, पण आज जी झालं माझ्या मनासारखं झालं. एका गरीबाच्या घरी गेला आणि सर्जानं ब्लॅकच फॉर्च्युनर घ्यायची ही चंद्रहार दादाला माझी रिक्वेस्ट असणार आणि मी स्वतःहून जाऊन करणार.
ब्लॅक सर्जा
आणि हमेशा इथून पुढं पुन्हा एकदा मैदान भरणार, फॉर्च्युनर ऑडीच भरणार, परंतु पुन्हा एकदा माझी अपेक्षा राहील की गरीबाच्या घरला या सर्जा घरी परत एकदा तुमची ऑडी गाडी ही जाणार आणि माझी अपेक्षा आणि माझा पूर्णपणे सहकार राहणार.
जावी.
मी इथला राहणार रहिवासी, कोड्याच्या माझ्या बगला तासगाव तालुक्यातला असताना, आणि मी पूर्ण आपल्या सर्जा मालकाचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे.
बघा, बैल नाही काय नाही, परंतु त्यांना एवढं बोललं आणि आनंद. आता लोक आलेले, जरा या थोडस असं थोडस कॅमेरावाले मागे जावा. काय दादा आजचा आनंद?
लय आनंद झाला मला.
हा हा
एक गोरगरिबातल्या बैल हा पहिला नंबर आला, त्यांनी फॉर्च्युनर मिळावी ही माझी अपेक्षा आहे.
हा. बघा मित्रांनो, बैल थोडासा दाखवू द्या. हा, सकाळपासून खऱ्या अर्थानं बघू शकताय तुम्ही, अनेक महाराष्ट्रात नावाजलेली बैल आहेत.
दादा सर्जा पूर्ण दाखवा.
सकाळपासून कोणी म्हटलं तर असं बैलापाशी जास्त मुलाखतला वगैरे आलं नसेल, पण कोणीच नाही आलं.
नाही नाही, कोणीच नाही आलं. नाही, एक बाई नाही नाही.
सकाळपासून कुणी आलं नाही. सगळ्या मोठ्या मोठ्या बैलांच्याकडे लोक जात होती, परंतु धमाका करून दाखवला गोरगरिबाच्या दावणीचा बैल. आणि बैल बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, एक जबरदस्त बैल ठेवलेला आहे. बैल सांभाळल्याशिवाय, बैलाला माया लावल्याशिवाय मालकाच्या चेहऱ्यावरनं कळतंय की बैल कसा सांभाळत असेल. आणि आज सर्जानं करून दाखवलं. कुठला जिल्हा?
हिंगोली जिल्हा, दांडेगाव.
हिंगोली जिल्हा. किती किलोमीटर वरून आलाय?
इथून 500 किलोमीटर.
500 किलोमीटर येऊन, 500 किलोमीटर वरून आला ना. आज तुम्हाला मंत्रालयात बक्षीस घ्यायला जायला मिळणार आहे, काय आनंद आहे?
नाही, खूप मोठा आनंद आहे, शब्दात सांगू शकत नाही.
पहिल्यांदाच जात आहे. हा
मंत्रालयात जाणं, कारण एक गरीबाची इच्छा असते समजा मंत्रालयापुढे जाणं हे तर विचार पण करीत नाही शेतकरी समजा
हा
आमची गोरगरिबाची इच्छा तर फॉर्च्युनर घ्यायची ताकदच नाही,
मंत्रालयापुढे.
हा.
पण आज आमच्या नंदीने आम्हाला ते सब पूर्ण करून दिलं.
आता थाटात बसून जाणार,
तर आवा 101% थाटात माटात जाणार, डीजे लावणार, गावात मिरवणूक काढणार, डीजे लावून डीजे लावून मिरवणूक काढणार.
डीजे लावून मिरवणूक करणार. बघा मित्रांनो, एवढ्या लांबून आलेत, 500 किलोमीटरवरून आशेनं आले आणि आज देवानं त्यांचं कल्याण करून फॉर्च्युनरचे मानकरी केले. लखन आणि दोन्ही बैलाला तुमच्या शुभेच्छा माझ्या निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे. धन्यवाद.